जिल्हास्तरीय सल्लागार समिती बैठक संपन्न. ठाणे जिल्हा सल्लागार समितीची तिमाही बैठक जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अग्रणी बँक योजनेअंतर्गत विविध विकासात्मक उपक्रम राबविण्यासाठी समन्वय साधण्यासाठी बँकर्स तसेच सरकारी संस्था विभागांसाठी जिल्हा पातळीवर एक सामान्य मंच म्हणून सत्तरच्या दशकाच्या सुरुवातीला जिल्हा सल्लागार समित्यांची स्थापना करण्यात आली. जिल्हाधिकारी हे जिल्हास्तरीय सल्लागार समिती बैठकांचे अध्यक्ष असतात. Reserve bank of India, NABARD, जिल्ह्यातील लघु वित्त बँकांसह सर्व व्यावसायिक बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, R R B, payment बँका, विविध राज्य सरकारी विभाग आणि संबंधित संस्था समितीचे सदस्य असतात. लीड डिस्ट्रिक्ट ऑफिसर समितीचे सदस्य म्हणून रिझर्व्ह बँकेचे प्रतिनिधित्व करतात. जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक समितीची बैठका आयोजित करतात. या बैठकीसाठी अभिषेक पवार, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक, ठाणे, अरुण बाबू, reserve bank of India, Mumbai, Sudhanshu Kumar Ashwini, NABARD, Chhayadevi Shisode, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, ठाणे, रामेश्वर पाचे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, ठाणे, सोनाली देवरे, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र, ठाणे, श्रीकांत पठारे, मुख्य कार्यकारी अधिकारी, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तसेच ठाणे जिल्ह्यातील विविध बँक जिल्हा समन्वय अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये जिल्हा पतपुरवठा आराखडा दोन हजार चोवीस पंचवीसचा सविस्तर आढावा जिल्हाधिकारी शिनगारे यांनी घेतला. Bureau report, Janadesh.